गेला तरी नाही. तुम्ही म्हणता त्यांना क्रिमी लेअर दिली पाहिजे आणि ते रिझर्वेशन जे आहे ते एकाच पिढीसाठी असलं पाहिजे. अरे तुम्हाला त्या कल्पना तरी माहित आहे का किती संघर्ष झाला तिथे? बाबासाहेबांना किती संघर्ष करावा लागला हे सगळं आणताना. त्यांनी त्यामध्ये जे आहे मूलभूत जे भाग आहे तो रिप्रेझेंटेशनचा आहे. मूलभूत जो भाग आहे गरिबी दूर करण्याचा नाही, आर्थिक उत्थानाचा उन्नयनाचा नाही, त्याचा आर्थिक विकास झाला पाहिजे, कोणी पाठीमागे पडते असं नाही ते. अरे जर रिझर्वेशन आहे तर सगळ्यांनाच आहे ना ते. जेवढ्या जागा निघतात त्या शेड्यूल कास्टमध्ये महाराष्ट्र समजा एकोणसाठ जाती असतील किंवा केंद्राचं असेल त्यामध्ये जेवढे जाती असतील तेवढ्यासाठी आहे ना, ते अप्लाय करू शकतात. त्याला कुठं बंधन आणलं का कोणी? त्यांनी म्हटलं नाही नाही तू करू नकोस बाबा, माझ्या मातंग बांधवा तू काहीच करू नकोस. अरे जे इलिजिबल असतील ते भरतील ना तिथे. या व्यवस्थेत कुठं आहे का? आणि तुम्ही त्या होमोजिनसचा हक्क बदलून राहिले. तुम्हाला कोणी अधिकार दिला तो? कॉन्स्टिट्यूशन डिबेटमध्ये जे मांडणी केल्या गेलं की होमोजिनस समूह आहे, स्पष्टता आहे त्या ठिकाणी. आज जर आमचा ती मुर्मू असेल किंवा जो कोविड असेल तो आहे की नाही, त्याला देवळात जाऊ दिलं जात नाही, राष्ट्रपती असू नये. संरक्षण मंत्री असलेले जगजीवन रामजी संपूर्णानंदच्या पुतळ्याला उद्घाटन करतात, त्याला ते धुवून स्वच्छ केलं जाते. कशाच्या गोष्टी सांगता तुम्ही? हे स्पष्ट दिसतं ना. आजही का जातीवाद कमी झाला का? आजही पाहिलं आपण राम मंदिरामध्ये गर्भगृहात जाऊ देता आलं का तिला, राष्ट्रपती असूनही? कशामुळे हे सगळं? आणि याची जाणीव होती म्हणून त्यांनी सांगितलं की हा जो, जसं त्यांनी हटनचा उल्लेख केला तुम्ही, हटन कमिटीचा, त्यांनी बरोबर पाहिलं त्या ठिकाणी. अरे सगळ्याच ठिकाणी याला पाणवठ्यावर, सार्वजनिक ठिकाणी, देवळामध्ये, या सगळ्या ठिकाणी याला बंदी आहे. तिथे रस्त्यानं जाताना सुद्धा कोणावर सावली पडली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे त्यांना. अजूनही पाहतो आपण मध्य प्रदेशामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये बघा की माणसं जाताना सायकलवर असेल, चप्पल टाकून असेल तर तो आपलं सायकलवरून उतरतो, चप्पल का हातात घेतो आणि त्या वस्त्यातून जातो.
होशंगाबादच्या एका हॉटेलमध्ये त्यांना
राजस्थानमध्ये अजूनही सुरू आहे.
सर, ह्या होशंगाबादमध्ये शेड्यूल कास्टच्या लोकांना चहा मिळत नाही. चहा
हा, एमपी मध्ये सुद्धा आहे. हा सगळा प्रकार जो काऊ बेल्ट म्हणतो अजूनही सुरू आहे तिथे. या गोमातेचा जो बेल्ट आहे म्हणतात गुजरात, हरियाणा, म्हणजे आज आपण पाहिलं हरियाणामध्ये काय भयानक झालं आहे की नाही? म्हणजे एक मोठ्या रँकचा I S कॅडरचा अधिकारी त्याला आत्महत्या करावी लागली. हा?
I P S, तर त्याला त्याची पत्नी I I S आहे, आहे की नाही? म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाला करावं लागतं, आहे की नाही? हे अशी स्थिती आहे ना आज. आणि तुम्ही त्या न्यायमूर्ती, तुम्ही तिथं सर्वोच्च बसताना अशा पद्धतीनं म्हणता, आहे की नाही? कोणत्या तुमच्यासमोर एव्हिडन्सेस आहेत, आहे की नाही? हा तर प्रश्न विचारला जाईल की नाही? आणि काही काळानंतर मला वाटतंय आता याच्या संदर्भात अपील सुद्धा होणार आहे. याच्या संदर्भात त्याची कारवाई सुरू झालेली आहे. लोक तसे काम करून राहिलेले आहेत, एस एस बीचे लोक त्यासाठी काम करतायत आणि त्यानुसार जाणार. म्हणजे हा जो प्रकार आहे या ठिकाणी आपल्याला दिसते की तुम्ही संसदीय जे कायदे आहेत ते सगळे बदलून राहिले, आहे की? म्हणजे तुमच्याकडून जी होती काय अपेक्षा होती यासाठी हे सगळं करण्यापाठीमागची भूमिका, की या देशातलं त्यांचं जे सूत्र होतं की हा जो सगळा भारताचा इतिहास आहे, सांस्कृतिक इतिहास, तो बौद्ध आणि ब्राह्मण या दोघातला जीव घेणा असा क्रांती इतिहास आहे, संघर्ष आहे. या दोन समूहामधला हा संघर्ष आहे, जीव घेण्याचा संघर्ष असे म्हणतात. आणि म्हणून ते तत्वज्ञान मांडताना शूद्र अतिशूद्र हा कसा एकसंघ येईल, हा वर्ग कसा येईल, आणि या माध्यमातून यांचे सगळ्यांचे प्रश्न आपले वाटतील. आपण बघतो की नाही की आंदोलनामध्ये schedule caste, schedule tribe, O B C हा आता जवळ यायला लागला होता. कांशीरामजीच्या चळवळीनं त्याला नवे आयाम मिळालं होतं. एक राजकीय तत्वज्ञानामध्ये बहुजनाची आयडेंटिटी निर्माण झाली होती, आहे की नाही? म्हणजे हा वर्ग घाबरायला लागला होता आता की हा कसं होईल आमचं पुढे, आहे की नाही? आणि मग तेच तत्वज्ञान डिव्हिजन, तेच तत्वज्ञान आप त्यांचं मनुवाद्यांचं, त्यांना विभाजित करा. अरे इथं या शेड्यूल कास्टचं उपवर्गीकरण करता ज्याला काही आधार नाहीये, तुमच्याकडे काही एव्हिडन्सेस नाहीये, आहे की नाही? काय तुमच्याजवळ स्टॅटिस्टिकल डाटा नाहीये की बाबा कोणी खाल्लं म्हणून जास्त, हे नसताना तुम्ही उपवर्गीकरणाचं उपट सुपासारखं काम करताना दिसता. काही गरज आहे का या ठिकाणी? आणि त्याचे परिणाम काय होतील? जेव्हा डिव्हिजन होत असते तेव्हा ते विभक्त होतात आणि चळवळ जी असते तिची गतिमानता आपोआपच कमी येते. आधी शंभर लोक आंदोलनासाठी भाग घेणारे, आता तेराचा एक समूह होईल, आहे की नाही? पाचचा एक, दहाचा एक, असे छोटे छोटे गट.
त्यांना वाटेल का तो माझा प्रश्न म्हणून? आज आपली लढाई या इथे आपलं जे रिझर्वेशन आहे शासकीय नोकऱ्यातलं, तिकडून आपण आता प्रायव्हेटायझेशनकडे जात होतो. हा एकसंघ जर ब्लॉक असता, schedule caste, schedule tribe, O B C, तर ती खाजगीकरणामध्ये आम्हाला आरक्षण द्या, नोकऱ्या द्या, या मागणीकडे आपली लढाई पाहिजे होती. ती आता कमकुवत होणार, आपसा आपसात भांडत राहणार. बरं, ज्या मातांना अभ्यासिका झाल्या सर, विहारा विहारामध्ये आपल्या अभ्यासिका झाल्यात, लोकांचा फोकस बदलला, माझे मुलं कसे त्या ठिकाणी जातील, त्याला कसं मदत करता येईल यासाठी लोक मदत करतात. हे होऊन राहिलं ना सर, आणि त्यामुळे हे जातात. यांना कोणी रोखलं का? अरे हे त्याच प्रवाहात राहतील, त्यांचा दृष्टिकोन तसाच असेल की हे माझं दुःख आहे बाबा, ते माझ्या नशिबामुळं आहे, माझ्या दैवामुळं आहे, माझ्या आधीच्या जन्मामुळं आहे, आणि त्याचे उपाय काय, ते कोणातरी पुरोहिताकडे जा, कोणातरी पंडिताकडे जा, कोणातरी देवळात जा, हेच त्यांचं आश्रयस्थान असेल. त्यांना नवे डोळे आलेच नसतील, जुनेच पद्धतीने पाहत असेल, तर कसा बदल होणार त्या ठिकाणी? हा पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या मायबापांचा इतिहास पाहावा लागेल, ते कसे झ-, झिजलेत, कशा खस्ता खाल्ल्यात. माझे वडील साधे क्लास फोर होते, पण म्हणायचे तू कामाला जाऊ नको. त्या काळात मुलं कामाला जायचे, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये जाऊ द्यायचे नाही, तू शिक म्हणायचे. ही पद्धत होती त्या ठिकाणी. ते जास्त काम करणार, जास्त वेळ देणार कामात आणि पैसा कमावणार मुलांसाठी, त्याच्या शिक्षणासाठी. आजही बघा, आमचा रिक्षावाला असेल, हातगाडीवाला असेल, तो आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये टाकतो. बाया ढोर मेहनत करतात आणि हे सगळं करतात. हे सगळं या चळवळीनं मिळालं, असं नाही मिळत. नवी दृष्टी, नवी नजर, माणसाचा नवा जन्म असा सहजासहजी नाही होत. त्यासाठी जुनं सोडावं लागतं, त्याग करावं लागतं. ही भूमिका आहे का त्यांची? दिसते का? बरं, ही माहित नाही का इंटेलेक्च्युअल क्लासला? वर बसलेला जो वर्ग आहे, जो विश्लेषण करतो, सांगतो की उपवर्गीकरण करावं लागेल म्हणून, त्याला माहित नाही का की हा ही माणसं का समोर गेली? हे दिसते ना त्यांना. तिकडे त्यांच्या जत्रा पहा, तिथे जत्रेत जाणारे लोक काय करतात आणि इकडे दीक्षाभूमीला जाणारे काय करतात. आमच्या सगळ्या सगळ्या सभा संमेलनामध्ये पुस्तकाचे दुकानं दिसतात, ग्रंथाचे दालन असतात. हा आमूलाग्र बदल आहे ना, ते जीवनात कसे आणणार? आणि मग वर्गी उपवर्गीकरणानंतर सुद्धा काय होणार आहे त्या लोकांचं? Not found suitable.
सुटेबलच राहणार नाही, पात्रच राहणार नाही. जागा असतील आणि त्या जागा मग ओपन मधून भरल्या जातील. त्या भरल्या जाऊ नये म्हणून लढाई सुद्धा आपल्यालाच करावी लागणार आहे. त्या शेड्यूल कास्टच्या असल्यामुळे शेड्यूल कास्ट मधूनच भराव्यात याची लढाई लढणार सुद्धा आम्हीच राहणार आहोत. हे डंकेची चोटवर सांगतो मी, आहे की नाही? कारण लढवय्या असं काही आणता येत नाही हवा भरून. पतंगीने किती हवा भरली तरी तो समाज काही लढवय्या होणार नाही. कारण या काळामध्ये त्याला सगळी चटक लागलेली आहे वेगळ्या गोष्टीची. राजकारणाच्या दावणींना बांधणं, त्याच्या पाठीमागे जाणं, अशा पद्धतीचा तो समूह तयार झालेला आहे. स्वतःच्या भरोशावर, स्वतःच्या किमती हिमतीवर स्वतः उभं करणं, हे अशा वातावरणात राहिले तर त्यांना कधीच शक्य नाही आहे. सांगतो उदाहरण एक, याचा आता एवढ्यात मी एक अटेंड केलं ऑनलाईन सेमिनार, दीपा पवार म्हणून घिसाडी समाजाची मुलगी, बारावीत असताना ती एका ट्रिपला जात होती शाळेच्या. ती ट्रिपचा रस्ता बोरिवलीचा जो होता नॅशनल पार्क विसरून ती चैत्यभूमीकडे गेली. आणि चैत्यभूमीकडे तिने काय बघितलं, चैत्यभूमीला तिने बघितलं पुस्तकाच्या रांगाच्या रांगा. सहा डिसेंबर होता. पुस्तकाची आवड असलेली पोरगी त्याच्या प्रेमात पडली तिथे. आणि तिने कोणतं पुस्तक घ्यावं, शूद्रपूर्वी कोण होते, शूद्रपूर्वी कोण होते बघा. आणि ती सांगते की ते वाचून ती एवढी प्रभावित झाली. घिसाडी म्हणजे ते लोहा लोखंड, लोखंडाचे हत्यार बनवणारे, आपले विळे आहे की नाही, हे सगळे बनवून पावडे बनवणारे, हे सगळे ते आपल्या याचे बैलगाडीचे वेट बनवणारे, हे सगळं समाज पालीवर राहणारा, पाल टाकून राहणारा आहे की नाही.
लोहार.
तर ती सांगते मी या पुस्तकाला दहा पंधरा वेळा वाचलं आणि माझ्या लक्षात आलं की आता माझा शत्रू कोण, या व्यवस्थेनं आम्हाला असं का ठेवलं शूद्र अतिशूद्रामध्ये, हे मला कळलं. आणि मला तिथून मंत्र गवसला म्हणे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि पहा तिचं जीवन बदलून गेलं. ती बी कॉम झाली, नंतर मग एम एस डब्ल्यू केलं आणि टीसचा तिला प्रकल्प मिळाला, टाटा मला सोशल सायन्स काहीतरी ती, तर त्याचा प्रकल्प मिळाला तिला. आणि तिने त्या सगळ्या घिसाडी बायांचा अभ्यास केला, त्यांचा महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरली, त्यांचे मनोगत घेतली आणि त्याचा ग्रंथरूपात तिने हे केलं त्याला. आणि त्यामध्ये तिने मांडणी केली की ह्या ज्या स्त्रिया आहेत त्या संघर्ष करणाऱ्या आहेत, संघर्षातून स्वतःचं जीवन चालवत आहेत, स्वतःच्या भरोशावर, आत्मदीप भाव म्हणते ती त्याला असं.
आणि ती म्हणते की आम्ही लोक आंबेडकरांमुळे आता सगळे समोर जाऊन राहिलो आणि त्यामध्ये ती काम करते. आज ती व्हीजे एन टीचं इंटरनॅशनल लेवलला, वर्ल्ड लेवल, ग्लोबल लेवलला युएनओ मध्ये प्रतिनिधित्व करते, मांडणी करते. बघा, दीपा पवार म्हणून आता तिथे एक पुस्तक आलेलं आहे, पोलादी बाया म्हणून. तिने आपल्या त्या किसाडी बायांना पोलादी बाया म्हटलेलं आहे. आमच्या बाया साध्या सुध्या नाहीत, रडगाणं गाणार नाही, तर पोलादी आहे म्हणते ती. सांगा, म्हणजे बाबासाहेब कसा पसरून राहिला दिसतो. मी याला सायलेंट रिव्होल्युशन म्हणतो. लीडरशिप नाही आहे, एस्टॅब्लिश लीडरशिप नाही आहे रिलिजनमध्ये आणि पॉलिटिक्समध्ये सुद्धा. आणि तरी सुद्धा बाबासाहेब तुमच्या आमच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या तो पोहोचतोय. किती मोठे यश आहे. असे छोटे छोटे समूह येऊन राहिले. आपण पाहिलं की लक्ष्मण माने उपराघाट त्यांनी भटक्या जाती जमातीला मोठ्या प्रमाणात आणलं, नवा विचार दिला, आहे की नाही? आणि अशा पद्धतीने कारवा वाढून राहिलेला त्या ठिकाणी. आणि हे दुखणं त्यांचं आहे. त्यांचं दुखणं काय आहे की हा समाज बाबासाहेब आंबेडकर जसं प्रबुद्ध भारत म्हणायचे निर्माण होईल, तसं त्यांना ते भीती वाटते आहे की सगळे अशाच विचाराचे झाले. कारण सगळे आपण बघा हिंदी बेल्ट मधल्या आंदोलनामध्ये सगळे बाबासाहेब घेऊन दिसतात आपल्याला. रविदास असेल तो सुद्धा बाबासाहेब घेतो, आहे की नाही? म्हणजे सगळ्या आंदोलनात बाबासाहेब प्रामुख्याने दिसतात. आणि तुम्हाला माहित आहे की बाबासाहेबाचा शेवटी अंत जो आहे ते कुठं होतो? तो बुद्धामध्ये होतो, एका नव्या विचारात होतो. आणि ती भीती त्यांना आहे. आणि त्या भीती पटू म्हणून मग ते जे नियमितपणे षडयंत्रकारी आहेत, फेक न्यूजची त्यांच्याकडे फॅक्टरी आहे, आहे की नाही? सातत्यानं त्या लोकांना भ्रमात ठेवणं, सातत्याने लोकांना संभ्रमात ठेवणं त्या ठिकाणी, अशा म्हणजे कारस्थान असतात. त्यासाठी ते आपल्याला दिसतं की त्यांना ते वाटतं की आता हे फार कसं कुठं रोखलं पाहिजे. मग विविध संस्थांचा आधार घेऊन त्याला ते थांबवण्याचा प्रयत्न करतात. हे वादळ जे येऊ पाहतं त्यांच्यावर, त्यांना खाऊ पाहताय, गिळू पाहताय, त्या वादळाला ते आता रोखण्याचा प्रयत्न करतात. मी त्या दृष्टीने पाहतो, दुसरं काहीच नाही त्या ठिकाणी. आणि म्हणून सगळ्या संस्थांना मग तो असेल, जसं या ठिकाणी आपले रोजगार कमी होत झालेले, आज आपले डॉक्टर्स, इंजिनियर्स पंधरा वीस तीस हजारामध्ये काम करताना दिसतात. सन्मानानं जगता येईल का? आहे की नाही? ते जगता येऊ शकत नाही. असं अशी व्यवस्था त्यांना पाहिजे आहे आणि त्यासाठी त्यांची कमिटमेंट आहे. आंबेडकर कळला, बुद्ध कळला, फुले शाहू आंबेडकर ही चळवळ समजली, प्रश्न त्यांचा आहे. कारण लढ्यामध्ये लढाई करणारा हाच राहणार आहे.
आणि म्हणून आपण सातत्याने आता विचार करू आणि केलाही पाहिजे, कारण आपल्या डीएनए मध्ये ते आहे, आपल्याला ते हेरिटेज मिळालेलं आहे, आपण त्याचे लाभार्थी आहोत. आणि म्हणून मग मी माझाच बौद्धांचा, आंबेडकरांचा विचार न करता सगळ्या शूद्र अतिशूद्रांचा विचार करतो. म्हणून आपली चळवळ सगळ्या शूद्र अतिशूद्रांचा विचार करतो. आपल्याला वाटतं की बाबा ते अज्ञानात आहेत, अडाणी आहेत, कधीतरी दूर होईल, आपले प्रयत्न अपुरे पडतात आहेत असं आपण म्हणतो आणि पुनश्च कामाला लागतो. मला वाटते आजच्या या दिवसाच्या निमित्तानं, या विषयाच्या निमित्तानं आपण याचा विचार करायची आता गरज आलेली आहे. जसं आपण आपल्या धम्मसंगोष्ठीला मोठ्या प्रमाणात येतो, तसंच आपला सगळा एक एक माणूस, एक एक नागरिक इथचा हा असाच सक्षम कार्यकर्ता झाला पाहिजे आणि या विचाराची पेरणी आपल्याला आपल्या आजूबाजूला करता आली पाहिजे. आमचा जो ओबीसी असेल, आहे की नाही, ट्राईब असेल, त्यांच्याशी कसा संवाद साधता येईल त्याचे प्रयत्न झाले पाहिजे, त्यांना आपल्याकडे कसं आणता येईल त्याचे प्रयत्न करता आले पाहिजे. मला वाटतं याच्यातूनच उत्तरं गवसतील, अन्यथा आपल्याला इथे एका जातीमध्ये याच्यामध्ये बंदिस्त केल्याशिवाय राहणार नाही. कारण ते फार हुशार आहेत, फार चतुर आहेत, फार कपटी सुद्धा आहेत, असं टोकदार आहेत सगळे त्याच्यामध्ये. असं ते कधी असा विचार करत नाही, अरे त्यांनी हरेन पांड्याला मारून टाकला आपल्याच माणसाला, आपल्या आलेला. तुम्ही बघा, पानसरे ब्राह्मण, आम्ही सवाट्यावर बोलतो, आम्ही सडकेवर बोलतो, आहे की नाही? कुठेही चार लोक कोणत्या समाजात त्यामध्ये आम्ही बोलत चर्चा ह्यात असतात त्या ठिकाणी, आहे की नाही? युद्ध हे युद्धासारखंच लढलं जातं, युद्धाची रणनीती आखावीच लागेल, आहे की नाही? जसं आता या ठिकाणी एक भावनिक प्रश्न आपल्याला दिसतोय, ते मी आताच वाचलं त्या ठिकाणी की अनुसूचित जातीचं आपलं जे काय म्हणतात जनगणना आहे की नाही, त्या जनगणनेमध्ये बौद्ध धर्माला अनुसूचित जातीच्या सूचीमध्ये टाकून धर्माला जातीचे नाव देणे योग्य आहे. आत्ता वैद्य सरांनी काय मांडणी केली की शेड्यूल कास्ट मध्ये, त्या शेड्यूल्ड मध्ये बौद्ध हा समूह आल्याशिवाय त्याचं आरक्षण तुम्हाला मिळणार नाही, आहे की त्याशिवाय मिळणार नाही. इथे आपण काय केलं, बौद्ध धर्मात जाती नाही, पण माझ्याकडची व्यवस्था अशी आहे माझ्या देशातली, आहे की नाही? जर या समूहाला समोर जायचं असेल, आपण पाहतो की आपण म्हणतो बाबा खूप मोठा समाज झाला, असं नाही आहे.
दहा ते पंधरा टक्के समाज आपला वर आला असेल, अपलिफ्ट झाला असेल. ग्रामीण भागामध्ये अजूनही समाज तसाच आहे त्या ठिकाणी, खूप काही चांगलं नाही, पण सन्मानानं जगतो आहे एवढं मात्र ठीक आहे. पण अजूनही मेन स्ट्रीम मध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात यायला पाहिजे तसा तो नाही आहे. व्यवसाय कुठे आहे बरं आपला लोक समाज, आहे की नाही? नाही आहे असं. तर म्हणून मग तुम्हाला जर आमच्या शासनामार्फत जे बजेट असते त्या बजेटरी प्लॅन मध्ये जर त्याला अलॉटमेंट पाहिजे असेल तर त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लिस्टमध्ये आलं पाहिजे की नाही? आलं पाहिजे. मग आलं पाहिजे तर त्याला काय करावं लागेल? बौद्धाला तिथं सहभाग घ्यावा लागेल, तसं आंदोलन चालवावं लागेल, आहे की नाही? किंवा जी जनगणना होते त्या जनगणनेमध्ये हा समूह दिसला पाहिजे शेड्यूल कास्टमध्ये ती संख्या. जसं आम्ही उदाहरण दिलं त्यांच्या गावचं की काही लोकांनी त्याच्यामध्ये बौद्ध टाकलं साडेचारशे पैकी चारशे आणि पन्नास लोकांनी शेड्यूल कास्टमध्ये आले, म्हणजे शेड्यूल कास्टची संख्या कमी झाली. म्हणजे शेड्यूल कास्टसाठी जे अलॉटमेंट आहे, जे विकासासाठी सगळं फंड येतो आहे, ते येणारच नाही ना. राजकारणामध्ये राजकीय शक्तीमध्ये जे माणसं उभे राहतात त्यांना उभंच राहता येत नाही, प्रतिनिधित्वच मिळणार नाही. मग जर लढाई आपण खेळत असू आणि तेही कपटी लोकांसोबतची, तर मग कावेबाजपणे झाली पाहिजे की नाही? डावपेचाची असली पाहिजे की नाही? मग डावपेच म्हणून तुम्हाला त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लिस्टमध्ये आणता आलं पाहिजे. शेड्यूल कास्टची संख्या तुम्हाला जास्त दिसली पाहिजे, दाखवता आली पाहिजे. त्यासाठी काही आखणी करणार की नाही? हा केवळ जो मुठभर ज्याचं पोट भरलेला अशांचा प्रश्न नाही आहे, हा बहुसंख्य बौद्ध समाजाचा प्रश्न. आपला समाज मोठ्या प्रमाणात अजूनही शेतमजूरी करतो, अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये, असंघटित क्षेत्रामध्ये. याला कसं बाहेर काढणार? मुस्लिमाकडे तरी उद्योगधंदे आहेत, उद्योगपती आहेत त्यांच्याकडे. एका एका शहरामध्ये जवळपास शंभर दोनशे लोक निघतील, म्हणजे त्यांचे शंभर दोनशे मोहल्ले ते सांभाळू शकतील एवढी मोठी ताकद आहे त्यांच्याकडे फायनान्शियल. आणि त्याला न्याय देणारे माजी न्यायमूर्ती अनिल वैद्यजी आपल्याला लाभले. त्यांनी आपल्याला खूप सुंदर मार्गदर्शन केलं, आपले अनुभव ते आपल्यासमोर शेअर केले आणि वास्तव आपल्यासमोर सांगितलं. त्यांनी त्यांनी कशा पद्धतीने प्रयत्न केले ते सुद्धा सांगितलं. आणि आमच्या लोकांच्या भावनेमुळे किंवा थोड्याशा कमी हुशारीमुळे म्हणू किंवा युद्धनीती समजल्यामुळे न का असेना की त्यांना अजूनही यश प्राप्त झालं नाही.
हे सगळं होऊन राहिलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला मित्रांनो विचार करावा लागणार आहे. आपल्याला गांभीर्यानं येणाऱ्या काळाचा विचार करावा करावा लागणार आहे, ते आपण करूया. मला वाटतं आजच्या या धम्मसंगोष्ठीच्या निमित्तानं मला सरांनी थोडं सांगितलं की बा थोडंसं कूल डाऊन करा, आहे की नाही, पण मला शक्यतो असं जास्त कूल डाऊन करता येत नाही, तो माझा पिंड नसल्यामुळे, तर तरी सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला हे सगळं माझं तुमच्याशी संवाद साधू शकलो. या ठिकाणी मी माझ्या विचारांना पूर्णविराम देतो, थांबतो. जय भीम, धन्यवाद.
Thank you sir. जेवण तयार झालेलं आहे.
हा, जेवण तयार झालंय.
दोन मिनिटात आभार प्रदर्शन रेखाताई नाईक करतील अशी मी विनंती करतो.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.